आज आपण चविष्ट चटपटीत मिक्स व्हेजिटेबल कटलेट करणार आहोत. हे बाजारपेक्षा कितीतरी कमी पटीने तेलकट आणि स्वस्तही पडतात. घरी तुम्ही हव्या त्या भाज्याही घालू शकता, तेल उत्तम क्वालिटीचं. तर मग चला सुरू करूया. यू एसमध्ये राहते आणि तिथे असे मिक्स व्हेजिटेबलचं मोठं पॅक मी आणलेलं आहे. तुम्हाला जर फ्रोझन व्हेजिटेबल्स वापरायच्या नसतील तर तुम्ही फ्रेश व्हेजिटेबल्सही घेऊ शकता आपल्या आवडीप्रमाणे. आता मी हे पटकन मायक्रोवेव्हमध्ये एक दोन मिनटं थॉ करून घेते, म्हणजे याचा गारठा जाईल. मी एकूण तीन वाट्या भाज्या घेतल्या होत्या. त्याच्यात मी एक मोठी मिरची जी खूप तिखट नाही आहे त्याचसोबत एक मोठी लसणाची कळी घेतली आहे. हे आपण फूड प्रोसेसरमध्ये जरा भरड वाटून घेऊया. तुम्हाला हवं तर थोड्या तिखट मिरच्या घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, आणि लसूणही थोडी जास्ती आवडत असेल तर जरूर घ्यावी. आता याला भरकन मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आणि भरड आपल्याला जाडसर वाटायचं आहे. फूड प्रोसेसरमुळे हे काम अतिशय सोपं आणि झटपट होतं. ते तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. आता याच भांड्यात आपण या भाज्या सगळ्या घालून घेऊन यांनाही आपल्याला थोडंसं भरड जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही, नाही तर खूप पाणी सुटतं आणि व्हेजिटेबल कटलेटला आपल्याला थोडंसं टेक्स्चर हवं आहे. त्यामुळे असं ऑन ऑफ ऑन ऑफ करत करत आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे भाज्या वाटून झाल्या आहे, त्याच्यात आपल्याला एक उकडलेला बटाटाही घालायचा आहे. माझ्याकडे खूप मोठा बटाटा होता तर मी अर्धा घेतला आहे. त्याला किसून घ्यायचा आणि त्यासोबत आपण घालूया अर्धा चमचा पंजाबी गरम मसाला, एक चमचा धन्याची पावडर आणि बारीक चिरलेला थोडासा कांदा. खूप जास्ती कांदा घातला तर पाणी सुटतं. त्याच्यात आपण या वाटलेल्या किंवा भरड वाटलेल्या सगळ्या भाज्या घालून घेऊ. हेच ह्याची जी ब्लेड असते अतिशय शार्प असते, त्यामुळे ब्लेड काढताना खूप सावध राहावं. आता आपल्याला घालायचं आहे मीठ. मी फक्त अर्धा चमचा मीठ घालते आहे. मीठ नेहमी शेवटी घालावं, नाही तर भाज्यांना पाणी सुटतं आणि मग खूप वॉटरी होतं, म्हणजे ओलं ओलं होतं मिश्रण. आता हे चा-, चांगलं एकजीव मिक्स होय करून घेऊया आणि मग लागेल तसं आपण याच्यात ब्रेड क्रम्ब घालूया, म्हणजे त्याची छान बाइंडिंग होईल. आता हे मिक्सचर माझ्या हाताला ओलं लागतंय, त्याच्यामुळे मी याच्यात ब्रेड क्रम्ब घालते. माझे घरी केलेले ब्रेड क्रम्ब आहे, अर्धा कप घातलाय फक्त. आणि तुम्हाला जर ब्रेड क्रम्ब घालायचे नसतील, ग्लुटेन फ्री ठेवायचं असेल तर तुम्ही जाड पोहे बारीक करून ते घालू शकता, त्यांनी पण खूप छान बाइंडिंग येते. आता हे मिश्रण छान एकजीव झालं आहे, तर मी एक स्कूपनी सगळे एकसारखे गोळे करून घेते. स्कूप काही आवश्यक नाहीये, तुम्ही हातानेही करू शकता. असे बेताच्या आकाराचे असे लांबट गोळे तयार करायचे. काही लोकांना गोल आवडतात, काही लोकांना लांबट आवडतात. तुम्हाला जो शेप आवडत असेल त्याप्रमाणे असे गोळे तयार करून सगळे एका प्लेटमध्ये आधी ठेवून घ्या. सगळे गोळे तयार झाले की थोडंसं कॉर्नस्टार्च किंवा अरारोट, म्हणजे दोन टेबलस्पून अरारोट किंवा कॉर्नस्टार्च घेऊन त्याच्यात आपल्याला सगळे हे घोळवून घ्यायचे आहे. त्यामुळे तळायला खूपच सोपे जाते. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर असे घोळवून झाले की एक दहा मिनिटं यांना फ्रीझरमध्ये ठेवावं, म्हणजे ते चांगले घट्ट होतात आणि तेलामध्ये मग विरघळत नाही. तर सगळे गोळे तयार आहेत. आता आपण यांना तळायला घेऊया. आता तुम्ही तुम्हाला माहीत असेल कटलेट जेव्हा करतो तर त्याला आधी मैद्याच्या घोळात बुडवतात, त्यानंतर ब्रेडक्रममध्ये बुडवतात आणि मग डीप फ्राय करतात. पण आपण डीप फ्राय नाही करणार आहे. थोडं थोडं तेल घालून आपण तव्यावरच फ्राय करणार आहोत, म्हणजे कमी तेलात आपलं काम होणार. हा माझा खोलगट आणि मोठा तवा आहे, तर सुरुवातीला मध्ये जास्ती तेलात आणि मग ते बाजूला सरकवून आपण बाकीचेही दोन्ही बाजूनी छान गोल्डन होईपर्यंत तळून घेऊ. अगदी एक एक चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. कमी तेलात कमी ग्रीसी असे कटलेट तयार करायचे आहेत, पण चव मात्र उत्तम असणार ही मी तुम्हाला खात्री देते. ती डीप फ्राय करूनच वस्तू चांगली लागते असं काही नाही आहे. हल्ली बरेच लोक खूप हेल्थ कॉन्शियस असतात, कमी तेल वापरायचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी हा खूपच चांगला उपाय आहे. आता हे बघा दोन्हीकडनं मस्तपैकी गोल्डन झालेले आहेत. असे सगळे झाले की आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करते आणि आता आपण यांना सर्व करूया. सर्व करायसाठी आज मी केचपमध्ये बरोबर करणार आहेत, पण याच्याबरोबर हिरवी चटणी खूपच जबरदस्त लागते. हे कटलेट गार सुद्धा अतिशय उत्तम लागतात. गरम असताना मस्त कुरकुरीत क्रिस्पी असतात, गार झाल्यावर थोडे मऊ पडतात, पण चवीला उत्तम लागतात. तुम्हाला जर तळलेले आवडत असतील तर तुम्ही जरूर तळून बघू शकता, पण कसेही केले तरी चवीमध्ये फरक होत नाही. इतके उत्कृष्ट लागणारे भरपूर भाज्या असलेले हे कटलेट सगळ्यांना लहान मुलापासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खाता येतात आणि आवडत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि मला कॉमेंट करून सांगा कसा वाटला.